महापालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी राजकीय पक्षांची लगबग सुरू झाली आहे. त्यानुसार इच्छुक उमेदवार आपापल्या प्रभागांमध्ये सक्रिय झालेले दिसत आहेत. तरी मुंबई महापालिकेचे 227 पैकी केवळ 13 प्रभाग अनुसूचित जातीसाठी आरक्षित ठेवण्यात आलेत. मुंबई महापालिकेच्या तुलनेत लहान असलेल्या राज्यातील अन्य काही महापालिकांनी अनुसूचित जातींसाठी प्रभागांची संख्या अधिक ठेवली आहे. दरम्यान, या समस्येवर तोडगा काढण्यासाठी 10 जूनला मुंबईत अनुसूचित जाती जमाती आयोगानं बैठक आयोजित केली आहे. तर नाशिक मनपामध्ये एकूण 122 प्रभाग आहेत, त्यात SC प्रभाग आहेत 18. संभाजीनगरमध्ये एकूण प्रभाग 113, त्यापैकी SC प्रभाग 22 आहेत. नागपूरमध्ये 151 पैकी 24 SC प्रभाग आहेत. पुण्यामध्ये 162 पैकी 19 SC प्रभाग आहेत. मुंबई महापालिकेमध्ये सर्वाधिक 227 विभाग आहेत, त्यातले 13 प्रभाग केवळ SCसाठी राखीव आहेत.